Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
गुन्हा नोंदवण्यात आलेल्या आरोपीला श्रीगोंदा पोलिसांनी अवघ्या 4 तासात पकडलाय. भारतीय न्यायदंड संहिता कलम 103 प्रमाणे नोंदवण्यात आलेल्या गुन्ह्यामध्ये आरोपी बापू जुबर दातीर याला डोंगराळ भागातून अटक करण्यात आली आहे. अहमदनगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले यांच्या सूचनेनुसार पोलीस हवालदार महेश कुमार बडे, police Naik Gokul Ingawale, police constable Anand Maid, Sambhaji Garje, Sharad Chobe यांनी ही कारवाई केली आहे. गुन्हा दाखल होताच काही तासातच सुप्पा पोलीस स्टेशनच्या हद्दीतून डोंगराळ भागात शोध घेतला असता सदर आरोपी एका झाडाखाली बसलेल्या अवस्थेत आढळून आलाय. त्याच वेळेस त्याला ताबडतोब ताब्यात घेण्यात आलाय. अगदी कमी वेळात हा आरोपी जेरबंद झाल्याने श्रीगोंदा पोलिसांचे सर्वत्र कौतुक केलं जात आहे. आरोपी विरुद्ध पुढील कारवाई होत असून जलद गतीने तपास लावल्याने श्रीगोंदा पोलिसांचे कौतुक केले जात आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.
बापू झुंबर दातीर आणि त्याची पत्नी संगीता बापू दातीर हे सप्रेवाडी राहणारं कुटुंब आहे. त्यांना एकूण 4 मुले, चारही मुलांचं लग्न झाले, 3 मुली आणि 1 मुलगा. मुलगा ही पुण्याला नोकरीसाठी आहे. त्या बापू दातीर यांनी आपल्या पत्नीला मारहाण केली. मारहाण करून घरात विषारी औषध पाजून जीव मारण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर तिला हॉस्पिटलमध्ये इलाजासाठी आणले असता तिथून पुढं सिव्हिल हॉस्पिटल नगर येथे इलाज करता नेले असता 12 तारखेला रात्री 3 वाजता ती मरण पावली. यावरून मयताची मुलगी जाई धनंजय लांडगे राहणार चोराचीवाडी यांनी तक्रार दिल्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा आरोपी हा बापू दातीर हा बाहेर पळून जाण्याचा इरादा होता. त्याला पोलीस स्टाफच्या मदतीने अटक करण्यात आलेली आहे. सध्या अटकेत असून त्याचा उद्या PCR घेऊन पुढील तपास करीत आहोत. सदर तपास माननीय पोलीस अधीक्षक ओला साहेब, अपर पोलीस अधीक्षक साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी वाखारे साहेब यांच्या मार्गदर्शनाने करण्यात आलेला आहे.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.